हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजपासून काहीतरी नवीन करण्याचा ट्राय करते, तर सपोर्ट करा. तर मस्तपैकी सोमवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये व्हेज असतं. तर डाळ भात, मेथीची भाजी आणि चपात्या करायचा बेत होता. तर मी कसं करते, तांदूळ ना मोजून घेते 2 वाट्या, कारण की पप्पा भातच खाणार होते, त्याच्यामुळे मग रोज एकच वाटी भात लागतो. तर आज 2 वाटी घेतल्यात, कारण की कधी कधी भात वाया जातो त्याच्यामुळे. नंतर तांदूळ वगैरे धुवून घेतले आणि डाळी वगैरे शिजून ठेवल्या होत्या मी. तर ना तुम्हाला खरं सांगते, मला आज एवढे बडबड केली, कारण की इंस्टाग्रामवरती ना मी नवीन व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एवढी बडबड, कारण ना एकदम परफेक्ट आलं पाहिजे तिथं बोलणं. आपलं कसं यूट्यूबवरती चालून जातं, सवय झाली आता अशी बोलायची. आता तिथं जरा मला अवघड जातं, एवढं बोलून बोलून ना माझ्या तोंडा म्हणजे एकदमच गळून गेले आणि मला तोंड एकदम चक्कर आल्यासारखं होतं. कारण आता मी कसं बाकीच्यांचे इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बघते ना, तर ते एकदम छान, एकदम असे एवढं छान बोलतात की त्यांचे व्हिडिओ बघावेसे वाटतात. ॲक्टिंग वगैरे येते करता, पण असं बोलून व्हिडिओ करणं म्हणजे खूपच अवघड आहे. तर तरी प्रयत्न चालू आहे. नंतर मग केला आहे पोस्ट, आता बघूया काय रिस्पॉन्स येतो आहे वगैरे. <laughs> मला हसू येते, म्हटलं आता कसं आहे, पहिल्यांदाच चाललं आहे सध्या तरी. पण इंस्टाग्रामवरती आता काढले आता, कारण सगळेजण ट्रेंडिंगला तसंच करतायत, डेली ब्लॉग पोस्ट करतायत. तर म्हटलं चला मी पण करूया काहीतरी नवीन, कारण की घरी बसल्या नुसतं मोबाईल दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्यात मी वेळ घालवत होते. सध्या तरी 2 महिने झालं मी तसंच करते, दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्यात मी वेळ घालवत होते. आणि मी माझं एवढं मोठं चॅनल असून, माझं एवढं ID मोठी असून मी स्वतःच्या IDला मी टाईम नव्हते देत. तर म्हटलं चला आजपासून काहीतरी नवीन करूया आणि आजपासून मी नवीन सुरुवात करते. आणि मस्तपैकी आता सपोर्ट करा, छान वेगळं वेगळं काहीतरी बघायला भेटत. वेगवेगळं नाही म्हणा, पण आपलं जे घरातलंच काम आहे तेच बघायला भेटत, पण जरा वेगळ्या पद्धतीतलं बघायला भेटत. तर पप्पांनी त्यांनी मस्त अशी पाणीपुरी आणली होती आणि खरंच तुम्हाला सांगतो, एवढं परफेक्ट एडिटिंग करणं खरंच लय अवघड आहे. आता बघूया, आता ह्यांना तर म्हटलं मला आयफोन घ्या आता, पण यांचं काय म्हणणं आहे, कारण मी जर माझ्या IDला मोठं नाही केलं आणि दुसऱ्यांच्या IDला मी मोठं करत बसले, त्यांचा वॉच टाईम वाढवत बसले, तर खरंच मी माझ्यासारखी मूर्ख मीच म्हणावं, मला असं वाटायला लागेल. कारण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्यात मी माझा टाईम वेस्ट करते. तर चला म्हटलं आता माझ्या IDला जरा वेळ देऊया थोडंसं. नाही जमत मला माझ्या मुलींमुळं नाही जमत, कारण त्यांना पण टाईम द्यावं लागतं. प्रिशा पण माझा मोबाईल घेते सारखं सारखं, त्याच्यामुळे ना मी कुठंतरी हरल्यासारखे. आणि घरच्यांचा सपोर्ट नसल्यामुळे मला ना कुठंतरी नको वाटतं हे, याच्यातून मी सर्व लांबच पाहिजे मला असं वाटतं कधी कधी. पण नको म्हटलं, सुरुवात करूया आता काहीतरी. आपल्याला काही घरी बसून असं टाईम वेस्ट वाया घालून जमणार नाही. तर आईनी तर मेथीची भाजी नेसली होती, पण काड्या एवढ्या मोठ्या मोठ्या घेतल्या होत्या त्यांनी. तर मी म्हटलं, आई एवढ्या मोठ्या काड्या का तुम्ही घेतल्या? ते बोलल्या काड्या चांगल्या लागतात. पण मी त्यांना म्हटलं काड्या जर छोट्या छोट्या तोडल्या ना तर त्या चांगल्या लागतात. एवढ्या मोठ्या काड्या घेऊन मेथीची भाजी असं तर चांगलं नाही लागत, घास खाल्ल्यासारखी लागते कधी कधी. तर जाऊ द्या, असो. त्या मेथीची भाजी निवडत असतात आणि कांद्याचे पात पण एकदम मोठी मोठी, कांद्याचे पात पण कापताना ते कसं छोटे छोटे कापावं लागतं, त्याला मोठे मोठे कापतात. आणि मला कसं आहे, मी जर करायला लागले ना हे काम तर पेशासारखे मध्ये मध्ये येते. त्याच्यामुळे आईच निसतात आणि आईंना मी निसलेलं, कारण त्यांना असं वाटत केस बीस जाईन आणि मी तिच्या भाजीत निसताना हमखास केस जातोच. तर मस्त डाळ वगैरे झाली होती, इकडं भात वगैरे टाकला होता मी शिजवून, म्हणजे भात झाला होता, कारण लवकर स्वयंपाक करायला लागले होते. आणि बघा मेथीची भाजी मी टाकली शिजायला, काड्या जास्त मोठ्या मोठ्या दिसत होत्या, कारण ते चांगलं नाही वाटत असं एकदम हे खाल्ल्या घास खाल्ल्यासारखे लागते. तर पिशा शेवटी कशी I love you बोलते ते बघा. कसं कसं?
I love you.
I love you too. तर मस्त जेवायला घेतले मेथीची भाजी, डाळ भात, चपाती आणि 2 ताट वाढून घेतलेत. तर असा होता माझा आजचा दिवस. चल बाय बाय.